विसरवाडी पोलिसांनची दबंग कारवाई, 10 लाख 80 हजाराचा देशी विदेशी मधसाठा जप्त. नेहमीप्रमाणे विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस रात्री गस्त घालत असताना खांडबारा डोगेगाव रस्त्यावर मारुती ब्रेझा वाहनात देशी, विदेशी मधसाठा भरून अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असताना वाहनात सह एकूण 10 लाख 80 हजाराचा मधसाठा जप्त करण्यात आल्याची मोठी दबंग कारवाई करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की रात्रीच्या वेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पो. उप. नि. किरण पाटील, पो. कॉ. लिनेश पाडवी, सांगळे, चालक कौतिक कोकणी, बोरसे हे खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर गस्त घालत असताना या रस्त्यावरून गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा क्रमांक GJ.26 AB 8405 या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबवली असता चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढला. यावेळी पोलिसांना शंका आल्याने वाहनाची डिक्की उघडून पाहिले असता त्यात देशी दारूचे 45 खोके, टेंगो पंचचे दोन खोके, मॅकडोल नंबर वनचे दोन बॉक्स, डीएसपी ब्लॅकचे 48 नग. एकूण किंमत 1,80,000चा मधसाठा आणि वाहनाची किंमत 9 लाख रुपये असे एकूण 10,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वाहनचालक हा विनापरवाना मधसाठा वाहनात भरून अवैधरित्या गुजरात राज्यात रात्रीच्या वेळी छुप्या मार्गाने विक्रीसाठी घेऊन जात होता. रात्री विसरवाडी पोलिसांनी केलेल्या मोठी कारवाईमुळे अवैध मध विक्री करण्यांचे धाबे दणाणले आहेत.